जरांगे पाटलांनी एका मोठ्या नेत्याचं नाव घेतलंय. आमचा एकच शत्रू, त्यानं वाटोळं केलं. छत्रपती संभाजीनगर इथली घटना आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र अद्यापही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. दुसरीकडे मात्र या मागणीला ओबीसी मधून विरोध होतोय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलंय. या सर्व पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. आमचं आंदोलन हे दुःखाचे आहे. आम्हाला आरक्षण नाही म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. तुमच्या विहिरीत आधीपासूनच पाणी आहे, तरीही तुम्ही दुसऱ्यांच्या विहिरीत पाणी उपसना उपसत आहात. ओबीसी एक होतो याचा मला फायदा होणार आहे. त्यांना आरक्षण असू दे, ते एवढे लढायला लागले आहेत. आम्हाला तर आरक्षण नाही, मग आम्हाला चौपट लढावं लागणार आहे. आता तळागाळातील मराठे एकत्र येतील. आम्ही सर्व मतभेद सोडून एकत्र येऊ, असं जरांगे पाटील म्हणतायत. दरम्यान जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. आमचा एकच शत्रू ते म्हणजे छगन भुजबळ. त्यांनीच मराठा आणि ओबीसी समाजाचं वाटोळ केलं असा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तसेच पहिल्यापासून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे नेहमी ओबीसींच्या बाजूने आहेत असं देखील जरांगे पाटील म्हणत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.